श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अध्याय 11वा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्री क्षेत्र पंढरपूर, आपल्या आवडत्या चॅनल नवनीत धारावरती. सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबायला विसरू नका. रामकृष्ण हरी. स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः. अथ श्री ज्ञानेश्वरी अथ एकादशोऽध्यायः. आता यावरी एकादशी कथा आहे दोन्ही रसी. येथ पार्था विश्वरूपेसी होईल भेटी. जेथ शांताची या घरा अद्भुताला हे पाहुणेरा आणि एरा ही रसा पांती करा जाहला माणू. अहो वधूवरांची मिळणी जैसे वराडी आहे लुगडी लेणी तैसे देशेच्या सुखासने मिरविले रस. परे शांताद्भूत बरवे जे डोळ्यांच्या अंजुळी घ्यावे जैसे हरिहर प्रेम भावे आले खेवा. नातरी अवसेच्या दिवसी भेटली बिंबे दोन्ही जैसे तेवी एक वळा रसे केला येथ. मिनले गंगे यमुनेचे ओघ तैसे रसा झाले प्रयाग म्हणून सुस्नात होत जग आगवेथ. माझी गीता सरस्वती गुप्त आणि दोन्ही रसते ओघमूर्त या लागी त्रिवेणी हे उचित फावली बापा. येथ श्रवणाचे ने द्वारे तीर्थे रिगता सोपारे ज्ञानदेव म्हणे दातारे माझे नि केले. तिरे संस्कृताचे गहने तोडोणी मराठी या शब्द सोपाने रचिली धर्मनिधाने श्री निवृत्ती देवे. म्हणून भलतेने येथ सद्भावे नाहावे प्रयाग माधव विश्वरूप पहावे. येतुलेनी संसारासे द्यावे तिळोदक हे असो ऐसे सावयव. येथ सासिन्नले आथे रसभाव तेथ श्रवण सुखाचे राणीव जोडले जगा. जेथ शांताद्भूत रोकडे आणि एरा रसा पडप जोडे हे अल्पची परी उघडे कैवल्य जेथ. तो हा करावा अध्यायो जो देवाचा पनपे विसंमता ठावो परी अर्जुन सदैवांचा रावो जेथ हे पातला. येथ अर्जुनाची काय म्हणो पातला.
आणि आवडतया हे सुकाळू झाला जे गीतार्थू हाला मराठी या लागी माझे विनविले ते ऐकिजे तरी अवधान दिजे सज्जने तुम्ही तेवीच तुम्हा संताची सभे ऐसी सलगी कीर करून लभे परी मानावे जी तुम्ही लोभे अपत्यामज अहो पुंसा आपणचे पढविजे मग पढे तरे माथा तुकिजे का करविले चोजन रिझे बाळका माय तेवी मी जे जे बोले ते प्रभू ऐसे सुखजीवी घेतले मग कृष्णा ते जी म्हणितले मिया तुमचे रूप देखिले मानुष हे हे रूप दाखवणे देवराया की मज अपत्या चुकलिया बुझावणे तुआ माया स्तनपान केले जी विश्वरूपाची या सागरी होतो तरंग मवेत वावेवरे तो ये निजमूर्तीची या तेरी निघालो आता ऐके द्वारकापूर सुहाडा मज सुकतिया जी झाडा हे भेटी नव्हे बहुडा मेघाचा केला सावियाची तृषा फुटला तया मज अमृत सिंधू हा भेटला आता जिनयाचा फिटला भरवसा माझी या हृदय रंगणी होती हरी खलतांची लावणी सुखेशी बुजावणी जा.